अनेक कथा ऐकल्या आणि वाचल्या असतील, मग ती भगवान श्रीकृष्ण आणि सुदामाची कथा असो की शोले चित्रपटामधील जय वीरूची दोस्ती, परंतु मानव व पक्षी यांची मैत्री तुमच्यासाठी नवीनच असणार आहे. आजपर्यंत अशी मैत्री तुम्ही कधीच पाहिली नसेल किंवा ऐकली नसेल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक युवक आणि सारस पक्षी यांची मैत्री परिसरात नाही तर सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आरिफ असं या तरुणाचं नाव आहे. सात महिन्यांपूर्वी जखमी सारसवर उपचार केले, मग हा पट्ट्या गेलाच नाही. त्याने कायमचे आरिफशी नाते जोडले. आता आरिफ जिथे जातो तिथे सारस सोबत असतो. तो त्याच्यासोबत जेवतो, त्याच्यासोबत राहतो. इतकंच नाही तर जेव्हा आरिफ बाजारात जातो तेव्हा तो त्याच्या बाईकसोबत उडत जातो. अमेठी जिल्ह्यातील गौरीगंज तालुक्यातील मुंडका गावात आरिफ राहतो. सात महिन्यांपूर्वी म्हणजेच ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये आरिफ शेताकडे जात होता. तिथे त्याला एक पाय तुटलेला सारस दिसला. आरिफ त्याच्याजवळ गेला तरी तो उडाला नाही. मग आरिफने त्याला आपल्या घरी आणले, त्याच्यावर मलमपट्टी केली. काही दिवसाच्या उपचारानंतर तो बरा झाला. आता आरिफ आणि त्यांच्या कुटुंबियांना आशा होती की तो उडून जाईल, पण तसेच झालेच नाही. आरिफने केलेली मदत त्यामुळे तो सारस कायमचाच तो त्याच्यासोबत राहिला आणि त्याच्याशी मैत्री केली. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.